ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, 50,000 रुपये मदत, 50,000 रुपये मदत. मुख्यमंत्री साहेब, शेतकऱ्याच्या व्यथा ऐका. या शेतकऱ्याचं 100% नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याला मदत, शेतकऱ्याला मदत. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर. शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय. शेतकऱ्याला 100% नुकसान झालं. या शेतकऱ्याला मुख्यमंत्री साहेब तुम्ही तात्काळ या ठिकाणी मदत द्या. ओला दुष्काळ, 50,000 रुपये मदत, 50,000 रुपये मदत. मुख्यमंत्री साहेब, शेतकऱ्याच्या व्यथा ऐका. या शेतकऱ्याचं 100% नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याला मदत, शेतकऱ्याला मदत. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर. शेतकऱ्याला न्याय. शेतकऱ्याला 100% नुकसान झालं. या शेतकऱ्याला मुख्यमंत्री साहेब तुम्ही तात्काळ या ठिकाणी मदत द्या. शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय.